जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. पंचवीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे सत्तावन्न कोकणातील किल्ले जंजिरा या जलदुर्गावर मराठ्यांनी केलेल्या हल्ल्यात किल्ल्याच्या तटाला मोठ्या हिमतीने शिड्या लावलेल्या शामरावांचा आणि बाजी घोलप यांचा शिवरायांनी सन्मान केला. रघुनाथ पंतांनी तळे घोसाळे काबीज करून नंतर दंडा राजपुरीचा किल्ला सिंध्याकडून जिंकला व नंतर जंजिरा घेण्याचाही प्रयत्न केला, मात्र ते शक्य झाले नाही. पंचवीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर समारंभानंतर अवघ्या काहीच दिवसात पाचाड मुक्कामी जिजाऊंच्या झालेल्या निधनाने फक्त महाराज नव्हे तर अवघा मुलूक उदास झाला होता. असे असले तरी महाराज आपले दुःख बाजूला सारून स्वराज्याचाच विचार करत होते. याच काळात फोंड्याचे आदिलशाही सुभेदार महम्मद खान स्वराज्याच्या हद्दीत येऊन कुरापती काढत होता. त्याने स्वराज्यातील गावातून एका श्रीमंत व्यापाऱ्याला कैद करून नेले होते. महाराजांना ही बातमी समजताच संतप्त झाले. महाराजांच्या रागवल्याची गोष्ट कळताच महम्मद खान घाबरला. महाराजांच्या स्वारीच्या धाकाने त्याने इंग्रजांकडून दारुगोळा व तोफा मागवल्या, पण महाराजांच्या भीतीने इंग्रजांनी नकार दिला. चिडलेल्या महाराजांनी अनाजी पंतांना सैन्य देऊन फोंड्यावर रवाना केले, पण अनपेक्षितपणे ही बातमी खानाला समजली. तो सावध राहिल्याने अण्णाजी पंतांना अपयश आले. अण्णाजी पंतांना महाराजांनी फोंडा किल्ल्यावर हल्ला करण्यासाठी पाठवले होते. ते ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात. पंचवीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे शहात्तर सन एकशे सदुसष्टच्या नारळी पौर्णिमेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिरा मोहीम हाती घेण्याचे ठरविले. त्यासाठी महाराजांनी स्वराज्याचे पेशवे मोरोपंत यांना दहा हजार फौज देऊन जंजिऱ्यावर पाठवले. सिद्धी यावेळी सुरतेत होता. मोरोपंत निघाल्याचे कळताच तोही आपल्या सैन्यासह जंजिऱ्याकडे निघाला. मोरोपंतांनी बरेच प्रयत्न केले, पण यश मिळत नव्हते. त्यांनी एक दिवस सांगितले. लाय पाटलांनी होकार देताच त्यांना अंधाऱ्या रात्री जंजिऱ्याच्या तटाला शिड्या लावण्याची कामगिरी देण्यात आली. ठरलेल्या दिवशी लाय पाटलांनी आपली जबाबदारी पार पाडली, पण पहाट होत आली तर मोरोपंत आले नाहीत. त्यामागे लाय पाटील परत गेले. मोहीम अपयशी झाली. मोरोपंतांनी रायगडी जाताच लाय पाटलांचा पराक्रम महाराजांना सांगितला. महाराजांनी त्यांना पराक्रमाबद्दल छत्री, निशाण आणि पालखी देऊ केली, पण पाटलांनी ती नाकारल्याने त्यांना पालखी नावाचे गलबत बांधून दिले. त्याचबरोबर महाराजांनी पद्मदुर्गाच्या हवालदार सरनौबत यांचाही सन्मान केला.
पराक्रमाच्या अखंड परंपरेला मानाचा मुजरा. पंचवीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे सत्त्याण्णव. शाहूराजे कैदेत असताना राजाराम महाराज ज्येष्ठ व तदनंतर महाराणी ताराबाईंनी राज्य सांभाळणे हे परिस्थितीनुसार अनिवार्य होते. पण आता शाहू राजांची सुटका झालीये. मराठ्यांच्या सिंहासनावरच त्यांचा हक्क त्यांना मिळावयास हवा. परंतु मराठी राज्य अत्यंत निर्वाणीचा पेत इथे निर्माण झाला. शाहूंची सुटका झाल्याचे एक जळफळाट झाला, कारण संभाजीराजांच्या मृत्यूनंतर राजारामांना मिळालेली गादी पुढे त्यांचेच वंशज चालणार होते. पण शाहू राजे सुटल्यामुळे आता स राज्याचा सारा कारभार आपल्याला सोडावा लागणार या एकाच विचाराने ताराबाईंना हैराण करून सोडले. इसवी सन सोळाशे एकोणऐंशी मध्ये स्वराज्य सोडून मोगल सरदार दिलेर खानाला मिळालेल्या व पुन्हा स्वराज्यात आलेल्या युवराज संभाजी राजांना थोरल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळ्यावर एकांती समजावले होते. त्यांच्यासमोर स्वराज्याच्या वाटणीचा प्रस्तावही मांडला होता. परंतु त्यानंतर संभाजी राजांनी नम्रपणे उत्तर दिले की आपणास साहेबांचे पायाची जोड आहे, साहेबांचे शिवरायांचे पायाशी इमान वाहून दुधभात खाऊन राहू. याचाच अर्थ संभाजी राजांना राजपदाची अभिलाषा नव्हती. पण त्याचबरोबर राजाराम राजांची मनस्थिती तपासून पाहिली पाहिजे. दिनांक पंचवीस ऑगस्ट सोळाशे सत्त्याण्णवच्या एका पत्रात उल्लेख आहे की चिरंजीव शाही काले करून तरी श्री शी आणील तेव्हा संकटी जी माणसे उपयोगी पडली त्यांच्या तसनसी आम्ही करविल्या. याचा चित्ती द्वेष यावा हे तरी अविचाराचे कलम. शाहू राजास अधिकारी आम्ही करीतो ते तरी त्यांचेसाठीच आहे. प्रसंगात सर्व लोकांस त्याचकडेच पाहणे आहे. हे कारण ईश्वराचे नेमले असतील. याचाच अर्थ असा आहे की राजाराम महाराज हे स्वतःला शाहूंचाच प्रतिनिधी समजत होते व राज्यकारभारावर चालत होते. परंतु हा उद्देश अथवा ही पोच ताराबाईच्या मनात अजूनही रुजली नव्हती. हाती सत्ता आल्यावर आणि मराठ्यांच्या सर्वोच्च पदाचा मान मिळाल्यावर ताराबाईंना इतर काही सुचेनासे झाले. राजाराम राजांच्या अकस्मात मृत्यूनंतर ताराबाईंची गादी चालवून मराठी राज्य सावरले. ही गोष्ट जरी खरी असली तरी आता त्यांना आपल्यावर अन्याय होतोय असे वाटू लागले होते.